सेलू शहरात जाणारा मुख्य रस्ता म्हणून ओळखला जाणारा नूतन महाविद्यालय जायकवाडी केशवराज बाबासाहेब महाराज मंदिर रस्ता गेल्या अनेक दिवसापासून रस्त्यावरील लाईट बंद असल्यामुळे काळोखात आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त 1 मे रोजी या रस्त्यावरून जाण्याचा काळोखाचा अनुभव घेण्याचा प्रसंग आला. याच परिसरात महिलाचे दागिने पळविल्याची घटना गणेश नगर परिसरात झाली होती. दागिने पळविण्याच्या घटना, चोरीचे प्रकार थांबले असले तरी महिलाच्या सुरक्षिततेसाठी व शिकवणीहून येणाऱ्या विद्यार्थिनी व तरुणीसाठी हा रात्रीचा अंधार धोकादायक असल्याचे परिसरातील नागरिकातून बोलले जात आहे. मागील कित्येक दिवसापासून पालिका प्रशासनाने या रस्त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे रात्रीच्या अंधाराचे मोठी भर पडली आहे. नगर परिषदेच्या निवडणुका लांबणीवर पडल्यामुळे या परिसरात भावी नगरसेवक म्हणून घेणाऱ्यांनी देखील या प्रकाराकडे दुर्लक्ष केले. त्यांनी पालिकेला हा प्रकार निदर्शनास आणून दिले, किमान या रस्त्यावर लाईट लागतील अशी आशा परिसरातील राहणाऱ्या व रस्त्यावरून जाणाऱ्या पादचारी करीत आहेत. तरी पालिका प्रशासन मात्र हा अंधार दूर करण्याच्या मनस्थितीत नाही. या मार्गावर पोलीस स्टेशन, मुलीचे वसतिगृह, श्रीराम कॉलनी, गणेश नगर, जायकवाडी वसाहत आदी लोकवस्ती असलेला भाग असून या रस्त्यावर नेहमी वर्दळ असते. शहरात नको त्या खांबावर दोन दोन दिवे लावणाऱ्या पालिका प्रशासन या अंधाराच्या परिसरात एक दिवा लावून देखील आपले कर्तव्य बजावत नाही. हा खोडसाळपणा म्हणजे पालिका प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असेच म्हणावे लागेल. स्थानिक लोकप्रतिनिधी निवडणुका नसल्यामुळे नागरिकांच्या सुविधेप्रश्नी उदासीन असल्याचे देखील पाहावयास मिळत आहे. नगरपालिका प्रशासनाने तातडीने या परिसरात दिवे लावून अंधार एकदाचा दूर करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे.